नमस्कार प्रेक्षकांनो, तो आपण एक प्रेमकथा जाणून घेणार आहोत. प्रेमकथेचं नाव आहे एक पत्र जे कधीही पोचलं नाही. गावातला साधा मुलगा म्हणजेच अभिजित आणि कॉलेजला नुकतीच आलेली मृण्मयी. पहिल्यांदाच दोघं कॉलेजच्या गेटवर भेटले. तिच्या हातात पुस्तक आणि त्याच्या हातात कॉफीचा कप होता. अचानक दोघांची झाली टक्कर आणि त्या क्षणापासून अभिजितचं जगणंच बदललं. कारण मृण्मयी हसली आणि म्हणाली, "अरे, कॉफी माझ्या पुस्तकावर नाही, तुझ्या मनावर सांडली वाटतं." कारण दोघंही हसले आणि त्या दिवसापासून एक गोड मैत्री सुरू झाली त्या दोघांची. दररोज कॉलेजमध्ये भेटणं, चहा पाव खाता गप्पा मारणं आणि रात्रीच्या वेळेस गुड नाईट मेसेजवर दिवस संपवणं. अभिजितचं मन आता फक्त मृण्मयीमध्येच हरवायला लागलं होतं. कारण पण अभिजित कधीही I love you म्हणू शकला नाही. त्याने ठरवलं, शेवटच्या दिवशी आपण मृण्मयीला I love you बोलायचं. कॉलेज संपण्यापूर्वी तिला एक पत्र लिहायचं. त्याच्या मनातली प्रत्येक भावना त्या पत्रात लिहिली. पण त्या दिवशी मृण्मयी कॉलेजला आलीच नाही. अभिजित वाट पाहत राहिला. दिवस गेले, आठवडे गेले. तिचा ट्रान्सफर झाला आणि ती दुसऱ्या शहरात गेली. ते पत्र अजूनही त्याच्या वहीत आहे. दर काही दिवसांनी तो ते पत्र वाचतो आणि मनात अस मनात म्हणतो, कदाचित जर ते पत्र तिला पोचलं असतं, तर ही गोष्ट अधुरी राहिली नसती. म्हणून शेवटचा विचार.
कधी कधी I love you म्हणायचं धैर्य नसणं हेच आपल्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक ठरते. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच तुम्हाला नवनवीन भाग पाहायला भेटेल.